अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज मी स्वामी महाराजांचा तुम्हाला असा खूप सुंदर अनुभव शेअर करत आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चाळीस दिवसापासून समुद्रात वाहून गेलेलं बाळ परमपूज्य गुरुमाऊलींनी परत आणलं. दिंडोरीला खूप सेवेकरी प्रश्न टाकतात. ज्यांचा प्रश्न खूप सेवा करूनही सुटत नाही त्यांना गुरुमाऊली एकच सेवा देतात, स्वामी मार्गाचा प्रचार प्रसार. प्रचार व प्रसारच्या सेवेचे महत्त्व एक अनुभवद्वारा सांगू इच्छिते. मागच्या वर्षी पिठापूरच्या पारायणाला वाचनासाठी काही सेवेकरी गेलेले होते. तेथे एक आजोबा त्यांचा अनुभव सांगत होते, तो आता मी खालीलप्रमाणे सांगते. आंध्र प्रदेशमध्ये माऊलींचा एकदा मेळावा सत्संग सुरू होता व मेळ्याच्या पोस्टर सगळीकडे लावलेले होते व त्या पोस्टरवर लिहिले होते की आपल्या कुठलाही प्रश्न असो सेवा करून तो सुटेल व मेळाव्याचा ॲड्रेस पोस्टरवर दिलेला होता. त्या आजोबांनी टेन्शनमध्ये पोस्टर पाहिलं व त्या मेळावा मेळाव्यात जाऊन पोहोचले. तेथे माऊलीचा सत्संग सुरू होता. तिथल्या सेवेकरांनी विचारलं की काय प्रश्न आहे, तर आजोबा बोलले की याच्या दोन ते तीन वर्षाचा नातू समुद्रकिनारी खेळता खेळता लाटेत वाहून गेला व दोन तीन दिवस झाले आहेत, अजूनही तो घरी आलेला नाही. ह्या पोस्टरवर लि लिहिलेले आहे की कुठलाही प्रश्न असेना परंतु सुटेल, म्हणून मी ह्या ॲड्रेसवर आलो. सेवेकरांना थोडं टेन्शन आलं की दोन तीन दिवस होऊनही गेले, मुलगा समुद्रात वाहून गेलेला आहे. त्यांना आजोबांना बसायला सांगितलं. माऊलीचा सत सत्संग संपेल तसं तुम्हाला गुरुमाऊलीकडे घेऊन जाऊ. सत्संग सोहळा आजोबां आजोबा माऊलीकडे गेले व प्रश्न सांगितला. माऊलींनी त्यां त्यांना एकच सांगितले की हे समोर पाम्पलेट स्वामी सेवेचा प्रचार प्रसाराचे पडलेले आहेत, सर्व पाम्पलेट घ्या, घरोघरी जाऊन फक्त श्री स्वामी समर्थ म्हणून पाम्पलेट देऊन यायचं व निघून जायचं. तसेच एक्केचाळीस दिवस अगरबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ म्हणायचं व रक्षा उतरती कपाळाला लावायची. बेचाळीसव्या दिवशी मुलगा घरी परत येईल. आजोबांनी सांगितली सेवा पूर्ण केली. एक्केचाळीस दिवस झाले, बेचाळीसव्या दिवस उगवला, रात्र होऊन गेली, पण ते तो लहान बाळ अजूनही घरी आलाच नाही. अर्धा रात्री दोन वाजता कोणीतरी घरचा दरवाजा ठोठावला व आजोबांनी दार उघडले. तेव्हा त्यांचा नातू त्यांच्या डोळ्यासमोर उभा होता. त्याला विचारले की कुठे होता, काय खाल्लं वगैरे. दोन ते तीन दिवस तो काहीच बोलला नाही. गुरुमाऊलींनी आजोबांना दिलेले पोस्टर होते, त्यावर गुरुमाऊलींचा फोटो होता व तो पोस्टर घरात राहून गेलेले होते व तेच पोस्टर दोन ते तीन वर्षाच्या लहान बाळाला दिसले. त्याने पोस्टर जवळ घेतले, माऊलीच्या फोटोवर बोट ठेवले आणि सांगितले की हे आजोबा मला समुद्रात घ्यायला आले होते. हा अनुभव ते आजोबा पिठापूरला रडत रडत सांगत होते. त्यांच्या डोळ्यात डोळ्यांचे ऑपरेशन झालेले होते व पूर्ण दृष्टी चालली गेलेली होती. पण ते माईकवर बोल बोलले की आता अनुभव सांगताना मला दिसत नाही आहे, मग पुढच्या वेळेस पिठापूरच्या पारायणाच्या गुरुमाऊलींच्या कृपेने माझी दृष्टी परत येईन गेलेली, असा व तो अनु असा व तोही अनुभव मी माईकवर येऊन सांगेल. किती त्यांचा विश्वास. म्हणून तुम्हीही स्वामी महाराजांच्या याच्यावरती नक्की विश्वास ठेवा. स्वामी महाराज सगळ्या गोष्टी पूर्ण करत असतात, आपली इच्छा पूर्ण करत असतात. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ इतका प्रभावी ग्रंथ आहे, तो वाचल्यावरती आपल्या सगळ्या समस्या दूर होतात. संक्षिप्त श्री गुरुचरित्र याचाही तुम्ही पारायण करू शकतात. खूप अद्भुत सेवा आहेत, अद्भुत अनुभव येत असतात, खूप साऱ्या छान छान सेवा आहेत, तुम्ही नक्की करा आणि असे अनुभव घेत चला. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला किंवा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजची सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया अशाच सेवेसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.